टीजर आणि गाण्याला मिळालेला तुफान प्रतिसादानंतर बहुचर्चित स्थळ हा या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च करण्यात आलाय. ग्रामीण भागातील मुलीच्या लग्नाची रंजक गोष्ट या चित्रपटातून मांडण्यात आली असून सात मार्चला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. ग्रामीण भागातील लग्नाची अत्यंत अनोखी गोष्ट या चित्रपटातून दाखवली जाणार आहे. विदर्भातील ग्रामीण भागात राहणारी एक तरुणी शिक्षण पूर्ण करून स्पर्धा परीक्षा देण्याचं तिचं स्वप्न आणि तिचं लग्न याची गोष्ट या चित्रपटात आहे. त्याशिवाय स्त्री सशक्तीकरण, प्रथा, परंपरा हेही मुद्दे चित्रपटाच्या केंद्रस्थानी असल्याचं जाणवतंय. यापूर्वी चित्रपटाचा टीजर आणि पाहुणे येत आहेत पोरी हे गाणं लॉन्च करण्यात आलं होतं, ज्याला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. आता चित्रपटाचा रंजक ट्रेलर समोर आल्यामुळे चित्रपटाविषयीची उत्सुकता वाढली आहे. अनेक महोत्सवांमध्ये दाखवला गेलेला पुरस्कार प्राप्त असलेला हा चित्रपट आता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, अशी माहिती सुप्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर आणि चित्रपटाचे दिग्दर्शक जयंत सोमलकर यांनी आयोजित पत्रपरिषदेत दिली.
हा चित्रपट जयंतनी स्वतःच्या गावात बनवलेला आहे. जयंत स्वतः डोंगरगावचा आहे आणि त्याबद्दल जयंत तुम्हाला सांगेलच सविस्तरपणे. आणि हा चित्रपट त्यांनी ज्या कलावंतांच्या बरोबर बनवला आहे ते सर्व कलावंत या विभागातले, या भागातलेच आहेत. मुंबईहून किंवा पुण्याहून किंवा इतर ठिकाणून कोणीही एकही कलावंत येऊन या चित्रपटात त्यांनी काम केलेलं नाही आहे आणि ती महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की या चित्रपटात काम केलेल्या प्रत्येक कलावंतांनी याआधी कधीही कॅमेरा फेस केला नव्हता. चित्रपट कशाला म्हणतात हे पाहणा पाहण्याशिवाय दुसरं काहीच माहीत नव्हतं. पण तरीसुद्धा जयंतचं असं ठाम मत होतं की तो अशाच कलावंतांबरोबर काम त्याला करायचं होतं की ज्यांनी कधीही कॅमेरा फेस केला नव्हता. ह्याचं मूळ कारण म्हणजे ते सगळं जे काय घडतंय ते प्रेक्षकांना खरोखरी घडतंय असं वाटणं फार गरजेचं होतं, आवश्यक होतं. हा चित्रपट फेस्टिवल्समध्ये याआधी खूप गाजलेला आहे. त्याचं सविस्तरपणे डिटेलिंग जे आहे ते सगळं जयंत तुम्हाला सांगेलच की कुठे कुठे या चित्रपटाने काय काय मिळवलेलं आहे.
पण या चित्रपटाची स्क्रीनिंग एका फेस्टिवलमध्ये झालं जे अमेरिकेत घडलं, कॅलिफोर्नियामध्ये. सॅन होजे नावाची जागा आहे कॅलिफोर्नियात. तिकडे हा चित्रपट नाफा फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवला गेला आणि तो चित्रपट तिथे आहे हे मला माझ्या मुलींनी सांगितलं, श्रेयानी, कारण तिने हा चित्रपट आधी पाहिला होता आणि मी आणि माझी पत्नी आम्ही दोघंही त्या फेस्टिवलला असताना आम्ही ठरवलं की आवर्जून हा चित्रपट पाहायचा. जयंतची जयंतशी नुकतीच ओळख झाली होती, पण चित्रपट माझ्या मुलींनी सांगितलं की खूप चांगला आहे म्हटल्यानंतर म्हटलं बघितलाच पाहिजे. तर तिच्या आग्रहानुसार मी तो आम्ही दोघंही तो चित्रपट पाहायला बसलो. हाऊस फुल होतं, कारण त्या फेस्टिवलला जी लोकं आली होती ती सर्वच जणं बसली होती हा चित्रपट पाहण्याकरता, विशेषतः अमेरिकेत स्थायिक असलेली मराठी माणसं. सगळ्यांचा चित्रपट पाहतानाचा रिस्पॉन्स जेव्हा मी बघितला तेव्हा तो आमच्यापेक्षा वेगळा नव्हता. लोक हा चित्रपट एन्जॉय करत होती, लोक या चित्रपटाबरोबर इमोशनल होत होती, लोक या चित्रपटाबरोबर हसत होती, लोक या चित्रपटाबरोबर स्माईल करत होती. आणि ह्याचा निष्कर्ष असा निघाला की एक वेगळ्या पद्धतीचं का होईना पण एक करमणूक प्रधान चित्रपट आहे. करमणूक म्हणजे काय की जे मनाला भावतं ते. तर हा चित्रपट सगळ्यांच्याच मनाला भावला, आमच्याही मनाला भावला, दोघांच्या. आणि जयंतच्या बरोबर एक तो चित्रपट दाखवल्यानंतर सुप्रियानी संवाद साधला, काही प्रश्न जयंतला विचारले, त्याची उत्तरं जयंतनी तिथे स्टेजवर दिली, जी मी प्रेक्षकगृहात बसून ऐकली. आणि मग मी जयंतला सांगितलं, जेव्हा ते सगळं संपलं तेव्हा मी सांगितलं की मला हा चित्रपट खरंच खूप आवडलेला आहे, तर कधी रिलीज करतोयस? तो म्हणे मी प्रयत्नशील आहे. म्हटलं तुला काही लागलं, काही असं वाटलं तर मला फोन कर. काही काळ गेला, त्यांनी काही त्याचे प्रयत्न केले. काही लोकांना हा चित्रपट आवडून सुद्धा त्यांचे काही बिझनेसचे नॉर्म्स असतात, प्रत्येकाचे वेगवेगळे असतात आणि ते चुकीचे अजिबात नसतात, ते फक्त आपल्याला सूट होतात की नाही हे पाहणं आपलं काम असतं.
तर कदाचित त्या चौकटीत ते बसलं नाही, त्यामुळे जयंतनी ठरवलं की आता आपण पिक्चर रिलीज करूया, काय करणार. तोपर्यंत नवरा माझा नवसाचा टू हा चित्रपट रिलीजसुद्धा झाला आणि त्या चित्रपटात सुद्धा माझ्याबरोबर कोणीही स्टुडिओ नव्हता, कॉर्पोरेट नव्हता, फंडर नव्हता, पार्टनर नव्हता. डिस्ट्रीब्यूटसुद्धा हा चित्रपट मी स्वतः केला मुंबईत, मुंबई सर्किटमध्ये सी पी आणि निजामला शौकतने केला.